ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गायरानवरील घरे तोडू नका, ॲड. आंबेडकर. मुख्यमंत्री शिंदे आंबेडकर यांची भेट. मुंबई वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲड. बाळासाहेब आंबेडकर यांनी दीक्षाभूमी संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शुक्रवारी भेट घेतली. या भेटीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रमुख मागण्या करण्यात आल्या होत्या. गायरानवरील घरांवर कारवाई करू नये अशी मागणी करण्यात आली. त्याबाबत लवकरच धोरणात्मक निर्णय घेतला जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वंचित बहुजन आघाडीला दिले आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले. वंचितने केलेल्या मागण्या पुढीलप्रमाणे. 1. शासकीय अतिक्रमण जमीनधारकांच्या पिकाला संरक्षण देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. या संदर्भातील निर्णय काढण्याचा आदेश त्यांनी ताबडतोब सचिवांना दिला. 2. महाराष्ट्रभर ग्रामीण भागात कुटुंब वाढल्यामुळे एका कुटुंबाची 4 घरं झाली. जी नवीन घरं आहेत त्यांना सुद्धा अतिक्रमण घरे म्हणून कारवाई केली जात आहे. पावसाळ्यात त्यांची घरे तोडली जाऊ नयेत, त्यावर ताबडतोब स्टे आणला जावा अशी मागणी केली, तीही त्यांनी मान्य केली. सोबतच ग्रामीण भागात गावठाणमध्ये ज्यांची घरे बांधली आहेत ग्रामपंचायत त्या घरांना अतिक्रमण ठरवेल, त्यांना अतिक्रमण न ठरवता अधिकृत करण्याचा धोरणात्मक निर्णय मुख्यमंत्र्यांनी केला आहे. 3. नागपूर दीक्षाभूमी आंदोलन प्रकरणी कोणत्याही आंदोलकाला अटक केली जाणार नाही. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी नागपूर पोलीस आयुक्तांशी बोलून या प्रकरणात कोणालाही अटक केली जाणार नाही असा निर्णय घेतला.
दुसरं जे आहे, कुटुंब वाढलीत ग्रामीण भागामध्ये, कुटुंब वाढलीत ग्रामीण भागामध्ये म्हणून एका घराची 4 घरं झाली अशी परिस्थिती आहे. ही जी नवीन घरं झालेली आहेत, ही नवीन घरं झालेली जी आहेत त्यांना सुद्धा अतिक्रमण म्हणून ठरवण्यात येत आहे आणि त्यांची घरं पाडण्यात येत आहे अशी परिस्थिती आहे. हे महाराष्ट्रभर कारभार चाललेला आहे. या संदर्भात मुंबई हायकोर्टाने मध्यंतरी एक निर्णय दिला होता की ही अतिक्रमण घरं त्या ठिकाणी पाडण्यात यावी. शासनाला त्याही वेळेस आम्ही रिप्रेझेंट केलं होतं.
की हा राहण्याचा प्रश्न आहे आणि ह्यांना तुम्ही अतिक्रमण धारक त्या ठिकाणी ठरवता येत नाही म्हणून त्यांना थांबवण्यात यावं. पावसाळा आलेला आहे तेव्हा त्यांना नोटिसा देऊ नये, त्यांची घरं तोडता कामा नये आणि म्हणून आजही त्याच्यावरती चर्चा झाली. दोन गोष्टींची असताना एक चर्चा झाली की एक तर ताबडतोब त्याला स्टे देण्यात याव्या नोटीस की घरं पाडल्या जाणार नाहीत त्याला, आणि दुसरं याच्यावरती शासनाने धोरणात्मक निर्णय घेतला पाहिजे की ग्रामीण भागामध्ये गावठाणामध्ये ज्यांनी घरं बांधलेली आहेत, ग्रामपंचायती त्यांना अतिक्रमण ठरवतंय, ते अतिक्रमण न ठरवता त्यांना असणारा अधिकृत ठरवण्यात यावं, हा असणारा निर्णय त्या ठिकाणी पॉलिसी मॅटरच्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.